आज कालभैरव जयंती निमित्ताने अकोले शहरातील प्राचीन सिद्धेश्वर मंदिराच्या जवळ असणाऱ्या कालभैरव शनी मंदिराला आकर्षक अशा फुलांनी सजवण्यात आले आहे. मंदिराच्या समोर महाकाय अशी रांगोळी देखील काढण्यात आली आहे. संपूर्ण सिद्धेश्वर मंदिर परिसर स्वच्छ करण्यात आला आहे. आज पहाटेपासूनच कालभैरव मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळाली. कालभैरवांना प्रिय असणारा व आवडणारा भाकरी भरीत हा नैवेद्य दाखवण्याची परंपरा आहे. दरवर्षी कालभैरव जयंतीला सायंकाळी सहा ते सात वाजण्याच्या सुमारास जवळपास पाच हजारांच्या वर पणत्या या ठिकाणी पेटवण्यात येतात व मोठा दीपोत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. आज सायंकाळीही येथे पणत्या लावण्यात येणार असून हे आकर्षक असे सुंदर दृश्य डोळ्यात साठवण्यासाठी अकोलेकरांनी या दीपोत्सवामध्ये सहभागी व्हावे असे आवाहन संयोजकाच्या वतीने करण्यात आले आहे. दरम्यान या दीपोत्सवाची तयारी आज सकाळपासूनच या ठिकाणी सुरू झाली असून सिद्धेश्वर मंदिर परिसराला या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी आज दिवसभर होणार आहे. सायंकाळी या दीपोत्सवामध्ये जवळपास पाच हजारांच्या वर या ठिकाणी पणत्या या ठिकाणी पेटवण्यात येणार असून हा दीपोत्सव पाहण्यासाठी अकोलेकर दरवर्षी या ठिकाणी मोठी गर्दी करत असतात. आजही या ठिकाणी सायंकाळी दीपोत्सवाला या ठिकाणी मोठी गर्दी होईल अशी शक्यता या ठिकाणी संयोजकांच्या वतीने करण्यात येत असून या दीपोत्सवामध्ये अकोलेकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.